नगर दक्षिणचे खासदार nileshlanke यांनी आपल्या मतदारसंघातील सेवानिवृत्त शिक्षकांसाठी दिल्ली दौऱ्याचं आयोजन केला होता आणि हा दिल्ली दौरा पूर्ण झाल्यानंतर nileshlanke यांनी एका कामासाठी शिर्डी या ठिकाणी ते आले. शिर्डी विमानतळावरती येताच शिर्डी एअरपोर्टचा ड्रामा सुरू झाला. खासदार nileshlanke येत आहेत हे माहित होताच कार्यकर्त्यांनी विमानतळावरती मोठी गर्दी केली आणि या गर्दीतून एक व्यक्ती पुढे दिसला. तो व्यक्ती म्हणजेच पराभूत असणारे sujayvikhe. खासदार nileshlanke यांच्या स्वागतासाठीची गर्दी पाहता त्या ठिकाणाहून sujayvikhe यांनी काढता पाय घेतला. व्हायरल व्हिडिओत पाहत असताना sujayvikhe आता एकटे पडलेत असं पाहायला मिळतं. गर्वाचं घर खाली असतं असं अनेक नेटकरी म्हणतात, कारण बऱ्याचदा sujayvikhe यांनी आपल्या श्रीमंतीबद्दल जाहीरपणे सभांमध्ये सांगितलं. तर दुसरीकडे सर्वसामान्यांसाठी सर्वसामान्यांचा लोकनेता म्हणून खासदार nileshlanke यांची संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळी ओळख आहे. सातत्यानं माणसात राहणारा नेता, माणसांसाठी काम करणारा नेता म्हणून लंके यांची ओळख आहे. त्यामुळे या विमानतळावरती लंकेंच्या बाजूला नेहमीप्रमाणेच गर्दीचा गराडा पाहायला मिळाला. तर पाठीमागून येणारे sujayvikhe मात्र एकटेच दिसत होते. एकमेकाचे कट्टर विरोधक असणारे मात्र यांच्यात कुठलाही शब्द झाला नाहीये. एकमेकांचे कट्टर विरोधक एकाच वेळी एकाच ठिकाणी, मात्र बिलकुल संवाद नाही. nileshlanke यांच्या सोबत असणाऱ्या लोकांच्या गर्दीवरनं nileshlanke यांच्या माणुसकीचं दर्शन होतं. तर दुसरीकडे sujayvikhe हे एकटेच निघालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या एकटेपणा हा प्रखरपणे दिसतोय. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. Bureau report, news mall eighteen.